नमस्कार, वैजापूर टाईम्स मध्ये सर्वांचे स्वागत. पाहूया निवडक घडामोडी आजच्या वैजापूर टाईम्स विशेष बातमीपत्रात. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अथवा फॉलो करायला विसरू नका. वळूया बातमीपत्राकडे. महिलांच्या श्रमदानातून परसोड्यात बोर नदीवर वनराई बंधारा. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायत परसोडा व महिलांच्या श्रमदानातून बोर नदीवर वनराई बंधारा बांधण्यात आला. गावातील महिला व नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त सहभागी होत अवघ्या पाच तासातच वीस मीटर रुंद असलेल्या नदीपात्रात मातीच्या गोण्या भरून वनराई बंधारा पूर्ण केला. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साठवण झाली. यावेळी सरपंच साहेबराव बारसे, उपसरपंच राजभाऊ छानवाल, माजी पोलीस पाटील काकासाहेब कवडे, ग्रामपंचायत सदस्य रमेश मेहर, शामभाऊ मरमट, राजू कुऱ्हाडे, मनोज गुंजाळ, समीर शेख, निलेश कवडे, गुंडू शेख, पारस पवार, शुभांगी धाडबळे, शोभाबाई निकम, बनसोडेताई, सुरेखा कवडे यांच्यासह महिलांनी श्रमदान केले. योगीराज सद्गुरू श्री गंगागिरी महाराज यांच्या एकशे तेवीसाव्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यानिमित्त सरला बेटाचे महंत गुरुवर्य रामगिरी महाराज यांच्या सुश्राव्य वाणीतून कीर्तन संपन्न झाले. यावेळी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांनी उपस्थित राहून महाराजांचे पूजन करून आशीर्वाद घेतले. तसेच राजस्थान राज्याचे राज्यपाल हरिभाऊ बागडे व जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांच्या विशेष प्रयत्नातून वीस कोटी पन्नास लाख रुपये कामाचा लोकार्पण सोहळा सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज व महाराष्ट्र राज्य जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी खासदार सदाशिवराव लोखंडे, माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी, बाळासाहेब संचेती, जिल्हा सरचिटणीस दशरथ बनकर, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अविनाश गलांडे, प्रशांत कंगले, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक ज्ञानेश्वर जगताप, कल्याण दांगोडे, माजी नगरसेवक सचिन वाणी, धनंजय धोरडे, कैलास पवार, पंकज ठोंबरे, प्रताप धोरडे, संदीप ठोंबरे, म्हणजे हरिगाडे, बजरंग मगर, सकाहरी चंदने, केशव मोरे, रावसाहेब जगताप, उमाकांत ठोंबरे, सुनील गायकवाड, नितीन जोशी, प्रवीण सोमवंशी, सीताराम भराडे, सरपंच विनोद कदम, अशोक सोमवंशी, युवा नेते संकेत वाणी, ऋषिकेश राजपूत आदींसह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासह वैजापूर शहरात देखील जीवनगंगा कॉलनी येथे श्री गुरुदेव दत्त महाराज व श्री नवनाथ महाराज मंदिराच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीमद भागवत कथा व श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यानिमित्त एकोणावीस डिसेंबर रोजी हरिभक्त पारायण श्री हरी महाराज वैष्णव यांच्या सुश्राव्य वाणीतून काल्याचे कीर्तन संपन्न झाले. यावेळी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक डॉक्टर दिनेश परदेशी यांनी उपस्थित राहून पूजन केले. यावेळी परिसरातील भाविक भक्त, महिला, भगिनी, तरुण बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभावी प्रशासनात नागरिकांशी सुसंवाद महत्वाचा, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांचे प्रतिपादन. शासकीय कार्यालयात नागरिकांचे विविध कामानिमित्त भेटी होत असतात. प्रभावी प्रशासनासाठी या भेटीदरम्यान नागरिकांचे म्हणणे, तक्रारी ऐकून घेऊन त्यांच्याशी सुसंवाद साधावा असे आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केले.
एकोणीस डिसेंबर रोजी वैजापूर येथील विनायकराव पाटील महाविद्यालयाच्या सभागृहात ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी यांच्या एक दिवसीय प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वैजापूरचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जऱ्हाड, तहसीलदार सुनील सावंत, नवनाथ वाघवाड, विनायकराव पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर थोरे, प्रशिक्षणार्थी मार्गदर्शक संजय कुंडेटकर व वैजापूर तालुक्यातील सर्व ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी यांची उपस्थिती होती. वैजापूर टाइम्स मधील अधिक बातम्या तसेच अपडेट्स पाहण्यासाठी पाहत राहा वैजापूर टाईम्स.